हे सामूहिक आमरण उपोषण असणार आहे आणि राज्यात आता कुठेही आमरण उपोषण होणार नाही सकाळी पण नाही पंच उपोषण आंदोलन राज्यात होणार नाही हे एकाच ठिकाणी एकाच वेळी एकाच दिवशी आंतरवालीत सामूहिक आमरण उपोषण आरक्षणासाठी होणार आहे शेवटी काय असतं बघा त्यांनी त्यांचे पक्षीय नेते आता मोठं करायचं काम केलं आता आम्हाला आमची जात आणि आमची लेकरं मोठं करावं लागणार त्यामुळे आता ते राजकारण डोक्यातून मराठ्यांनी काढलं आणि मराठी कामाला पण लागले आरक्षणाला विरोध करणाऱ्यांचा साफ करा आवाहन तुम्ही निवडणुकीच्या पूर्वी केलं होतं निवडणुकीत उतरण्याची देखील तुम्ही तयारी केली होती परंतु काही समीकरण जोडले नाही म्हणून त्यामुळे उतरले नाही परंतु कुठेतरी आरक्षणाला विरोध करणारेच पुन्हा एकदा सत्तेवर बदले ते सरकार पूर्वी होतं ते जादा सत्तेत आलंय पुन्हा म्हणजे एकंदर मराठा आरक्षणाच्या लढ्याचा सत्ताधाऱ्यांनाच फायदा झालाय मी काय समाजाला सांगितलं लोकसभेला पण आणि विधानसभेला पण तुम्हाला ज्याला पडायच त्याला पाडा ज्याला निवडून आणायचं त्याला मी माझ्या भूमिकेपासून बदललो नाही म्हणून माझा समाज माझ्या पाठीशी आणि माझा समाजही कधी बदलला नाही तूही माझ्या पाठीशी ठामी मी त्यांच्या पाठीशी ठामे पहिले तेच होते आता सा गुणी सा गुणी सा गुणी सा गुणी हो ते आम्हाला काय फरक पडणार आहे कोणी आलं तरी मी तर याच्या अगोदरच आठ पंधरा कुठे सांगितलं तर कोणी आलं तरी मला लढावं लागणार आहे माझ्या समाजाला संघर्ष करावा लागणार आहे आम्ही सज्ज नाही होत ना कोणी बी तीच चा पहिलीच होती संघर्षी होती तीच हे कोणा तिला काय काय का गरजेची आम्ही नेला नाही बारे मराठ्यांपुढं सरकार कोणतं टिकत नाही फक्त एकच सांगतो शांततेतील शांतते राहून द्यायचं पुन्हा आले आणि वळवळ करतात दहशत करताल दादागिरी माजवायचा प्रयत्न करतात तर तुम्हाला त्याचा परिणाम इतका वाईट भोगायला लागेल तुम्हाला वाटतं पाच वर्ष आपलं कोणी काही करू शकत नाही मध्ये सुद्धा पडत असत मराठ्यांच्या नादी नाही लागायचं मराठ्याला उलट सुट्ट घुसवायला लावायचं नाही आणि त्यांना छेडायचं पण नाही आरक्षणाच्या एकनाथ शिंदे हे एक काळजी भाऊ मुख्यमंत्री आता राहणार आहेत देवेंद्र फडणवीस ना। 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 यांचं नाव आता आघाडीवर आहे चर्चेत आहे खर तर मोठा संघर्ष तुम्हाला त्यांच्याच विरोधात करताना पाहिलं कशा पद्धतीची लढाई असणार आहे ते जर मुख्यमंत्री झाले तरफ दिशा काय आम्हाला काहीच आवड वाटत नाही आम्ही मराठी यांना लय वेळ सुकळून आता ते आले काय आणि हे आले काय का। आम्हाला लढावच लागला असतं ना हे तर अंतिम सत्य होतं पुन्हा तेच येत ते पुन्हा आता आम्ही पुन्हा अपेशनला बसणार हो दे चालू दे कोण काय करतय आणि कोणात किती मी आम्हाला चांगला माहित तुम्हाला एक सांगतो फक्त मराठ्यांशी बेमानी त्यांनी करायची नाही शेवटी मराठ्याशिवाय या राज्यात कोणाची सत्ता येऊ शकत नाही ती असू नाही तर असू मराठ्यांनी दोघांचं पण काम केलंय जे पाळ आहे त्याचंही केलेलं असणारी जेव निवडून आला त्याचही केलेलं असणारी दोघांनी मराठ्यांच्या मदती लिहायचं दोघांनी महाज आणायचा नाही जाहीरपणानं या प्रेसच्या बांधवाच्या माध्यमातून बीड नगरीतून सांगतो दोघांनी महाज आल्यासारखं करायचं नाही निवडून येणारा म्हणून आता बदला घेऊ ताण देणाराला आणि पडणारा म्हणून आता आपण मागा लागू तुम्ही मराठ्यांच्या नादी लागायचं बंद करायचं बदला घेऊन बघून फिगून काही बघत नाही कोणी एखाद्या मतदारसंघात बघायचा प्रयत्न केला ना राज्यातल्या मराठ्यांनी पाहिजे हे ध्यानात ठेव मराठ्यावर माझ्या अजिबात कुणी दडपण आणायचं नाही लोकशाही प्रमाणात त्यांनी काम केले तुम्हीही काम केले दोघांनाही मदत झाली दोघांनी आता मराठ्यांच्या मदत केल्यान मागण्याला उभारायचं दोघांनी पण पडायला म्हणायचं नाही आता मी पडून घेतलं कवडलो ते मूर्ख नाही तुला काम करणारे मराठ्यांचे लोक तू घरात दडून बसशील पडणारा आता पाच वर्षांनी गरज लागन मला ते निवडून आलेला बी म्हणून मला आता पाच वर्षांनी गरज लागणार आहे आता मला काही गरज नाही गचुऱ्या धरून घराच्या बाहेर आणतील मराठी तुला मागण्यासाठी पळावं लागणार आहे आता तुला त्यांच्या मदतीला पळावं लागणार आहे आणि मराठ्यांना सांगतो आपण मैदानातच नव्हतो आपण मैदानात होत तेव्हा टायमा झाटकादा केलेला आता शेमडे सुंबडे पळते थोडेफार कोणी म्हणतंय आमचा पॅटर्न कोणी म्हणताय आम्हाला याच्यामुळे आलं त्याचा तो हा पॅटर्न कोणाचा प्रचार केला तो हा पॅटर्न आलय कोण निवडून कोणाचा पान आलोटी तू हे शेमडे सुमडे हे मधी पळते हे लाग होते आणि म्हणतात आमच्या पॅटर्न मुळे आमका झालं तमक्या मुळे तमका झालं आणि मग फॅक्टर म्हणजे जरंगी फॅक्टर फेल झाला बुद्धी आहे एक निर्बुद्धी आहे का तू तू काय एखाद्या बार मसडीचा पेत होता का मूत तुला काही अक्कल आहे पिक्कल नावाची गोष्ट आहे का नाही एवढे मोठे काही काही विश्लेषक मार प्रसिद्ध प्रतिष्ठित असणाऱ्या चॅनल वरती बसते ते बोलवते इमानदारीने तुथ्या शेंग आणत आमचा पॅटर्न जरांगे फॅक्टर फेल गेला अरे मी मैदानात नव्हतो मराठा नव्हता जेव्हा मी मैदानात होतो ना पाणीच पाजिल आणि उद्याचा दिवस पुन्हा आमचा आहे ते डोक्यात आण नको आणि खाली लिहिते दोन चार टाकून फोटो टाकित पाच सहा जणांची ओवर खालीच बळत बळत मराठ्याच्या जेव्हा निवडून आले आणि वर टाकी अमका अमका पॅटर्न तो प्रचार कोणाचा केलाय तो हे किती आलेत राज्यात त्यांचे डिपाचे जप्त झाले ते बघ आणि इकडं दुसऱ्याच कशाला राहणार तो मी जर बाहेर पडलो असतो ना आणि सेनावरला मुक्काच लावला असता पण आम्हाला काही उपयोगच नव्हता कारण माझा सोपडा साब कधी तुमचा मोगाचा प्रश्न होता मी सोपडा साब कधी आम्हाला दोघं माहित होते दोघं कामाच्या नाही त्याच्यामुळे आम्हाला आमचे देचे पण आमचं समीकरण उकल त्यामुळे मी तीन तारखेला सांगितलं होतं पाठ म्हणजे चार तारखेला सकाळी सुद्धा सांगितलं होतं दोन वेळ दोनदा सांगितलं की मी राज्यात कुठं जाणार कुठं गेलो मी माझ्या शब्दावर खराब भरलो माझा समाज मालक हे समाजाला मतदानात मालक ठेवलं मराठ्यांशिवाय मग मराठा मालक ठेवलं तर त्यांनी मतदान केलं मी मूर्ख नाही येतात समाजाला मायबाप मानतो आणि मुलगा म्हणून कोणा तरी दावणीला बांधित मी तो मायबाप समाज कोणाच्या दावणीला बांधला त्यांना मोकळं ठेवलं ते, ते मालक ठेवलं बाप तेवचे राज्याच त्यांना ते ठेवलं त्यांना ज्याला मतदान करायचं त्यांना केलंय जे निवडून यायचं आले जे पडायचे ते पडलेत आम्हाला काय सुटतो की का सुचं घे काय घे नाही का आणि माय नाही म्हणलं मी कोण रुचणार आहे म्हणजे एक इकडून सांगतो तू मग जे करा ते करा आणि दुसरी गुण रुच होतो कोणचं मग मी असलं त्यामुळे समाजाच्या हातात दिलं होतं सगळं समाजाने जे त्यांना योग्य वाटलं ते गेलं पण या राज्यात मराठ्यांशिवाय कोणी सत्तेत बसू शकत नाही त्यामुळं माझं ते यायचं नाही मराठ्यांशी बेमानी करायची नाही मराठ्यांच्या मागण्या मान्य करायच्या बसलोच म्हणायचं सामूहिक आम्हाला उपोषण सुरू साहेबांनी जे सभा घेतल्या पडले तरी पण म्हणतात माझ्या मुळेच अडीचशे आले नाही कोणाचं नाव नाही घेतलंबाद ज्याला विरोधक नाही मानत त्याला बोलत विरोधक मानल्यावर देखील काच आचारसंहिता लागू होण्याच्या अगोदर हैदराबाद लागू केलं जाईल अशी चर्चा होती त्याचं काम कुठपर्यंत आलेलं आहे आणि सरकार जर त्या संदर्भात काम करण्यासाठी दिवसात ते काम करू शकत सगळं हैदराबाद सहरी चंबलबाजीवले पण दोन हजार चारचा चा जे आर सुद्धा कुणबी आणि मराठा एकच हे सुद्धा केसेस पण जेवढ्या काय सरकारकडं मागण्या दिल्या त्या सगळ्यात आम्हाला त्याची अंमलबजावणी पण पाहिजे आणि हे नाही केलं तर मात्र आम्ही सामूहिक आमरण उपोषणाला बसणार आहे देशात असं उपोषण पुन्हा झालं नसेल सरकारचं डोकं बंद पाडणार शंभर टक्के दूध डोकं बंद पाडणार यांना चारी ताळात पुणे नाही ठेवणार सत्ता आधी म्हणून काय झालं पहिले तेच होते थोडे होते पहिले त्यांचे म्हणजे काय अधिकार कमी आहेत का मग सत्तेवर बसलेच ना अधिकार तेवढेच होते थोडे आखले तरी आता लय मोठे आले मग अधिकार लय मोठे दिले काय सत्ता सत्ताच आहे ना त्या टायमाला पालतं उलत घेतच जन चळवळी ती जिवंत राहिली पाहिजे गोरगरीब मराठा संकटात सापडला पाहिजे ही भूमिका माझी होती ती मी पुरेपूर पार पाडलेली मराठ्यांचा रुबाब हा तसाच ठेवला पाहिजे मराठ्यांचा रुभाब हाई तसाच ठेवलेला उलची बेरुद्वा त्यांचा कमी होऊ दिलेला नाही थोडा सुद्धा खाली मान घालून चालायचं कामात नाही ठेवलं मराठ्यांचं आणि मराठ्यांना सांगतो कुणी पडू नये निवडून येऊ ने चालायचं छाताड काढू आपण मैदानातच नव्हतो ज्याला कुमकुमे दाखवू मग पुढं आले तर किती होतं कुणी पाच हजाराने आले कुणी पंधरा हजार वीस हजाराने आले आले तरी काय हे आणला असता ना सगळे उलटे पालते करून टाकले असते पण आमचं समीकरण जुळलं नाही हे कोणीच कामाचं नव्हतं ते का आज बोलतो का निवडून आलो मी आधी सुद्धा बोललो होतो मला आंदोलन करावंच लागलं असतं माझ्या समाजाला संघर्ष करावा लागला असत आता ते आले त्यांनी आमच्या मागण्या मंजूर करायच्या मराठी सुद्धा ज्यांनी ज्यांनी ज्याला ज्याला मतदान केलंय ना त्याला सांगायचं रस्त्यावर वय तीन पाडेला समेत निवडून आलेले असतात चल आमच्या लेकर आता तो लेकर काल झाला आमच्या लेकराच्या मागण्यासाठी चाल मी तर आहेच खंबीर आणि कोणी काळजी करायची नाही महाराष्ट्रात कोणचा निवडून आलेला आमदार त्रास देतोय पाड्याला त्रास देतोय ना एक जीवन राहायचं सगळ्यांना मराठी तो का नाही आपला आजी भात कोणाच्या दहशत द्यायचं नाही भ्यायचा भेचा काही कारण नाही लय शांपणा करत असला हा पुऱ्या राज्यातलेच मराठी तिथं जो इथं मराठ्यांना कुठेही धक्का लागणार नाही त्याला त्रास होणार नाही ही जबाबदारी आपण एकमेकाची घेऊ मराठ्यांनी दहशत मुक्त करायचं कोणाची पण सत्ता येऊ दोन हजार एकोणीसच्या तुलनेमध्ये या, या निवडणुकीमध्ये मराठा आमदारांची संख्या वाढलेली आहे याकडे तुम्ही नेमकं आणि अपेक्षा निश्चितच समाजाची वाढलेली आहे काय अपेक्षा नाही आता आपण जर असतो तर अपेक्षा ठेवली असती म्हणजे दोघांकडे आपण मैदानातच नाहीयेत आमचा जन विश्व मी जन चळवी मिळतो हे बघा दादा काही दिवसांनी समाजाला कळत तुम्ही बोलायलाच लावलं मला मी किती करून ठेवले समाजासाठी हे माझ्या समाजाला थोड्या दिवसात कळत हो इतकी आयुष्याची शिदोरी बांधून ठेवली दिली नाही मी त्यांना की त्यांच्या लेकराला कधीच कमी पडणार मग तो काय भाजपचा मराठा असू दे नाही तर काँग्रेसचा असू नाही शिवसेनेचा असू नाही राष्ट्रवादीचा असू नाही तर काँग्रेसचा असू दे नसता तो शेतकरी मराठा मी इतकं काही करून ठेवलंय माझ्या मराठा समाजासाठी त्यांना पिढ्यांना पार ती शिदोरी पुर आणि आणखीन बी करून ठेवणार आहे त्यामुळे हो तर माझा मराठा समाज माझ्यावर नाराज होत नाही मी योग्य भूमी योग्य वेळी योग्य निर्णय समाजासाठी घेतो कधी पण माझा समाज मला कधी कमजोर होऊ द्यायचा नव्हता त्याला खूप काय द्यायचं होतं आणि त्याच्यासाठी मी खूप काही करून ठेवलंय जे कोणी एका फुकणीचा असेल ना त्याला वाटत असल पण त्यालाही काही नाराजी काही असेल ना तर त्यालाही कायदेवसा कळत या माणसानं समाजासाठी किती मोठं काही काम करून ठेवलं मराठीची एकजूट सुद्धा करून ठेवली आरक्षण पण करून ठेवलं अनेक अनेक खूप मोठमोठ्या गोष्टी त्यांच्या हिताच मी करून ठेवणार आहे खूप म्हणून तर माझा समाज एका उभा उभारतोय आणि आताच सांगितलंय मला काल परवापासून पुणे येते सगळ्या पक्षातल्या सुद्धा ते म्हणजे झालं गेलं ते आता आता लढाई सुरू आपली आम्ही सज्ज म्हणजे याच्यात ये लक्षात येतं हे सरकारचे पुन्हा जिरू शकते हे शांत आहे मराठा समाज शांत आहे त्याला शांत राहू दिला पाहिजे डावचा डावची की ना ते कोणाच्या बापाला भेट नसतं मग जर करण फार करण हे असले किती पायाखाल तुडूया पहिलीच सरकारची राहिली तर आरक्षणा संदर्भात आधी तो राहू द्या तर राहिल्यावर कळन राहू द्या तर कळू द्या ना आम्हाला तसं कोण येतोय काय येतोय कसला येतोय ते आम्ही सगळे बघितले कोण कसे येत ये काय येत आधीच माहित झाली हा थोडी खंदुषी आहे सासू थोडी तिला पाहिल्या पण फड्याकार आहे काड्या टोची की इकडून तिकडं तिला ठेप्या लागतो आम्ही ए सगळे मराठीत त्याला ठेप्या लागतात बरोबर

मला, मला मी सभा घेतली की तो पडलाच पाहिजे आपला असा दणका असतो मला लहानपणापासून मला पैसे आले नाही आपला दणका का वेगळा आहे आपण मोघ अंगुड्या टाकीत नाही मी घाटकायला लागलो समाज बिघट कळत नसतो काहीतरी काय म्हणून त्याला ती एक भाप असती एक मस्ती असती त्यावेळेस काय असतं त्याला काय म्हणून आपण गुर्मी असती त्या निवडणुकीच्या काळात नाही धुंद धुंदीत असतो माणूस काही सुचतच नाही ते धुंदच वेगळी असती धुंदीत नाही का घर ते तात्पुरती धुंद दिसते आणि ते लोक दिसले मग धुंदी जातो समाजाला विचारित नाही मित्रायला विचारित नाही जवळच्याला विचारित नाही लांबच्याला विचारत नाही धुंद बेकार असते मी धुंदीत कधीच जगत नाही धुंदीत माझ्या समाजाचा वाटलो झाला असत समाजाचा गोतवाळा जमलाय म्हणून कुठंतरी एका जातीवर लोक करायचे पाडायचं आणि समाज संकटात करायचं हे मी कधीच होऊ देत नाही आणि कधी जीवनात होऊ नये जाणार नाही मी खूप काही पिढ्यांना पारच्या शिदोऱ्या समाजाच्या लेकराला उडणार नाही ते आवडायला करून ठेवणार फक्त माझ्या शरीराने साथ द्यावा आणि माझ्या समाजाने मला आशीर्वाद द्यावा बस मी फक्त मधी जाऊ नये शरीर सा, मला साथ देत नाही माझी काहीच अपेक्षा नाही देवाकडे सुद्धा मी समाजाला असं आयुष्याच पिढ्या फारच पुर एवढी शिदुरी मोठी करून ठेवणार आहे त्यांना असं वाटलं की ह्या माणसानं आपल्याला खूप काही करून ठेवलं माझ्या गोर गरीब आ, आ, काम करणाऱ्या शेतकऱ्यांना कष्टकऱ्यांना कंपन्या नो नोकरी असणाऱ्यांना पोलीस मध्ये असणाऱ्यांना महसूलमध्ये असणारे डॉक्टर वकील हे माझे गोरगरीब शेतकरी मराठे यांना असं वाटलं पाहिजे की या लेकरांना खूप काही करून ठेवलं आपल्यासाठी फक्त माझ्या शरीरावर मला साथ दिली पाहिजे माझ्या देवाकडे एवढीच विनंती कारण मी फक्त अर्धवट जाऊन शेवटचा प्रश्न आहे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आता निवडणूक झाली गेली विषय संपला ते मराठ्यांनी पटापट डोक्यातून पड़ काढून टाकायचं कोण पाळला काय निवडून आला काय सुतक पाहण्यासारखं वागायचं नाही आपल्याला काय सुतक येत कोणी पडला काय निवडून आता त्यांचा विषय संपला तुम्ही त्यांना मोठं केलं कोणी आमदार झाला कोणी मंत्री होईल कोणी काय होईल ज्याला त्याला मिळालं आता तुमचं काय तुमच्या लेकराचं काय तुमच्या जातीच्या अस्तित्वाचं काय तुमच्या लेकराच्या भविष्याचं काय आता आरक्षणाचं बघायचं सगळ्या मराठ्यांना या पत्रकारांच्या माध्यमातून जाहीरपणा सांग तुम्हाला हात जोडतो आता तुमच्या लेकराचा बघा आता लढाई स्वतःच्या लेकरासाठी कारण त्याला उद्या ऍडमिशन घ्यायचंय त्याला नोकर भारतीय निघणार आहेत तिथं प्रमाणपत्र पाहिजे त्याला आरक्षणाची गरज आहे त्याला कोणत्या क्षेत्रात जायचंय त्याला इंजिनियर व्हायचं त्याला डॉक्टर व्हायचं त्याला एमडी व्हायचं एमबीबीएस व्हायचे बीएचएमएस व्हायचे त्याला मोठमोठ्या क्षेत्रात जायचे त्याला कलेक्टर व्हायचे त्याला तहसीलदार व्हायचे त्याला आरोग्य अधिकारी व्हायचे त्याला पोलीस भरतीमध्ये जायचे त्याला पीएसआय व्हायचं त्याला आयपीएस आय दर्जाचा अधिकारी व्हायचे त्याला इंजिनियर व्हायचे त्याला अनेक क्षेत्रात जायचे त्याला परदेशात शिकायला जायचे त्यासाठी तुमच्या लेकरला आरक्षण पाहिजे यांना दिलं आता तुम्ही आता डोक्यातून खुल करा पागलपणा करू नका कोणता नेता फेता मंत्री काय झाला आमदार काय झाला गोलालात नाचू नका तुम्चा तुम्चा ते नाच देईल येणार नाही मदतीला तुमचं लेकर तुमच्या मदती आता त्याच्यामुळे आरक्षण आहे आरक्षणासाठी पडा पक्षातले ज्याला ज्याला मतदान केलंय त्याला त्यालाही सांगा आमचा मुद्द्याला भांडती तुला मतदान केलंय मग तो भाजपचा असं नाही तर काँग्रेसचा असं नाही महाविकास आघाडीचा असं मराठ्यांनी आता एकजुट होऊन सामूहिक आमरण उपोषणासाठी अंतरवालीतल्या तयारीला गावागावातल्या मराठ्यांनी लागा घराघरातले मराठी तिकडे काम उरकून घ्या सरकार स्थापन झालं मी तारीख डिक्लेअर करणार सगळ्यांनी अंतरवालीकडे यायचं काम उरकून घ्यायचं अर्ध्या लोकांनी आपण शेतकरी शेतात राहायचं अर्ध्या लोकांनी अंतरवाली काय होत नाही दहा पंधरा दिवस काम बुडाले सगळे सगळेच आमरण उपोषणाला बसतोषण किती दिवस चालणार आहे जवळ देत नाहीत तव आम्ही जवळ मरत नाहीत गमवून नाही ठाम कोणत्या दिशे थांब आंदोलन अंतरवालीच राहणार अंतरवालीतच आणि घराघरातल्या मराठ्यांनीच मग रुस्तर उठायचं नाही कुणी जाता तुम्ही उठत नाही मी उठत नाही चलन देऊ बघू कस काय आपल्याला आरक्षण देत नाही धन्यवाद